रात्रीची वेळ होती थंडी बरीच पडली होती आभाळात चांदोबा उघडाच फिरत होता चांदोबा आईकडे गेला आणि म्हणाला आई आई मला फार थंडी वाजते मला एक अंगरका शिवशील जवळ बरेच ढग जमले होते आईने एक पांढरा पांढरा ढग घेतला आणि चांदोबाला एक उबदार अंगरका शिवला चांदोबा तो अंगात घालून फिरू लागला दुसऱ्या रात्री चांदोबा आईकडे रडत गेला आणि म्हणाला आई माझा अंगरका सैल कर मला तो फार घट्ट होतो आहे आईने पाहिले तो खरेच आज चांदोबा थोडा मोठा झाला होता तिने अंगरका थोडा सैल करून दिला त्यानंतर दोन दिवस गेले दुसऱ्या रात्री चांदोबा फिरून आईकडे रडत गेला आणि म्हणाला आई माझा अंगरका आणखी सैल कर मला तो फार घट्ट होतो आहे खंडोबा आज आणखी मोठा झाला होता आईने अंगरका आणखी सैल केला असे पंधरा दिवस झाले रोज रात्री चांदोबा मोठा होई आणि रोज आईला अंगरका सैल करावा लागे दुसऱ्या रात्री चांदोबा आईला म्हणाला आई ग आज मला अंगरका सैल होतो आहे जरा घट्ट कर आईने पाहिले तू खरेच आज चांदोबा जरा लहान झाला होता अंगरका जरा घट्ट केला रात्री पासून चांदोबा लहान लहान होत चालला रोज रात्री तो आईकडे रडत जाई आणि आईला त्याचा अंगरका थोडा थोडा घट्ट करावा लागेल असे पंधरा दिवस गेले शेवटी आई फार कंटाळली तिने चांदोबाचा अंगरका काढून टाकला तेव्हापासून चांदोबा आपला आभाळात उघडाच फिरत असतो कथा कशी वाटली ते नक्की सांगा आणि हो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद